भाजप आणि शिवसेनेकडून मुंबईतल्या जागांसाठी रस्सीखेच. भाजपकडून शिवसेनेला 80 ते 85 जागांचा प्रस्ताव, तर 50% जागांसाठी शिवसेना आग्रही. वरिष्ठ सूत्रांची News18 लोकमतला माहिती. हायकमांडच्या सूचनेनंतर मुंबईत काँग्रेसचा स्वबळाचा नारा. उबाठा खासदार संजय राऊतांची शिष्टाई निष्फळ. मित्रपक्षांना सोबत न घेण्यासाठी काँग्रेस नेते होते आग्रही. सुधीर मुनगंटीवारांच्या नाराजीच्या चर्चांना पूर्णविराम, आता तो विषय संपलाय, मुनगंटीवारांचं विधान. तर आज काही नेत्यांना भेटणार असल्याचंही केलं स्पष्ट. आजपासून पालिका निवडणुकांसाठी उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात. 30 तारखेपर्यंत भरता येणार उमेदवारी अर्ज. मात्र अजूनही प्रमुख पक्षांचा जागा वाटपाच्या चर्चा सुरूच. मुंबईसह सर्व महापालिकांमध्ये शिवसेना आणि भाजपची युती होणार, तर मुंबईतील जागा वाटपावरही नेत्यांचं एकमत. वर्षा निवासस्थानी झालेल्या बैठकीत शिक्कामोर्तब झाल्याची वरिष्ठ सूत्रांची माहिती. ठाकरे बंधूंच्या युतीची आज घोषणा होणार. वरिष्ठ सूत्रांची News18 लोकमतला माहिती. राजकीय वर्तुळात घडामोडींना वेग. पुणे पालिकेसाठी महाविकास आघाडी आणि दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित लढण्यासाठी चारही पक्षांच्या शहराध्यक्षाची बैठक. भाजपसमोर एकास एक उमेदवार देण्यावर झाली सहमती. प्रशांत जगताप राजीनामा देण्याच्या तयारीत. पुण्यात शरद पवारांच्या राष्ट्रवादीला मोठा धक्का. पुण्यात दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यास जगतापांनी पक्ष सोडण्याची मांडली होती भूमिका. जर्मनीतील बर्लिन दौऱ्यावर असलेल्या राहुल गांधींनी ईव्हीएमवर उपस्थित केले प्रश्न. भारताच्या निवडणूक व्यवस्थेत गडबड असल्याचा केला आरोप. तर राहुल गांधी हे दिशाभूल करत असल्याचा भाजपचा आरोप. आणि बांगलादेश दूतावासानं दिल्लीतील आपल्या सर्व सेवा केल्या बंद. व्हिसा सेवा आणि दूतावास तात्पुरता केला बंद.
आणि एका महत्त्वाच्या बातमीने आपण सुरुवात करूयात. मुंबईत काँग्रेस स्वतंत्र लढण्यावरती ठाम असल्याचं कळतंय, त्यामुळे दिल्लीतून शिक्कामोर्तब झाल्याची माहिती आहे. दिल्ली हायकमांडच्या सूचनेनंतरच मुंबईत काँग्रेसनं स्वबळाचा नारा दिला. एकीकडे संजय राऊतांनी आघाडीसाठी राहुल गांधींना फोन केल्याची माहिती आहे, तर दुसरीकडे काँग्रेस मात्र स्वबळावर लढण्यावर ठाम आहेत. मित्रपक्षांना सोबत न घेण्याची भूमिका काँग्रेस नेत्यांनी घेतली आहे. मुंबईत लवकरच येत्या काळात काँग्रेसकडून नव्या युतीची घोषणा केली जाण्याची शक्यता.
आणि याचबद्दल आपण बोलणार आहोत. आमच्या प्रतिनिधी सुष्मिता भदाने आपल्याबरोबर आहेत. सुष्मिता, काँग्रेसने स्वबळाचा नारा दिलेला आहे, दुसरीकडे संजय राऊत प्रयत्न करतात की काँग्रेसने सोबत असावा, त्यांची शिष्टाई जी आहे ती सफल होणार का?
गेल्या अनेक दिवसांपासून आपण जर बघितलं तर उद्धव ठाकरेंकडे शिष्टाईसाठी प्रयत्न केले जातात. स्वतः संजय राऊत यांनी हायकमांडशी संवाद साधल्याचं सुद्धा काल चर्चेमध्ये आलेलं होतं. परंतु गेल्या काही दिवसांमधले जे निवडणुकीचा प्रचाराच्या दरम्यानचं वातावरण आहे आणि पहिल्या टप्प्यातल्या निवडणुकांचे आलेले आकडे हे कुठेतरी काँग्रेसला दिलासादायक वाटत असल्यानं थेट काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांनीच आता दिल्लीतनं एकला चलोरेची भूमिका पुन्हा एकदा अधोरेखित केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. सोबत इतर पक्षांना घेऊन जाणं म्हणजे आपल्या विचारसरणीसोबत कुठेतरी आपण तडजोड करत असल्याची भावना काँग्रेस नेत्यांच्या मनामध्ये आहे आणि कोणासोबतही जाणं म्हणजे स्वतःच्या पायावर कुऱ्हाड मारून घेण्यासारखं आहे. आपलं यश अपयश जे काही असेल स्वतः आपण लढूयात आणि त्यानंतरच आपला विजय निश्चित होईल अशा पद्धतीची एक प्रतिक्रिया स्थानिक पातळीच्या नेत्यांच्या अहवालानंतर दिल्लीमध्ये कळवण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. याचाच अर्थ संजय राऊत यांच्या शिष्टाईला कुठेतरी फारसं यश आलेलं नाहीये. लवकरच काँग्रेस पक्षाकडनं त्यांच्यासोबत संवाद साधत असणाऱ्या वंचित, महादेव जानकर आणि इतर अनेक घटकांबद्दलच्या युतीबद्दलची अधिकृत घोषणाही करण्यात येणार आहे. गेल्या 3 दिवसांमध्ये मुलाखती या पूर्ण झालेल्या आहेत. या मुलाखती दरम्यान सुद्धा अनेक उमेदवारांना स्वबळाच्या मुद्द्यावरती तयारी करण्यासाठी काँग्रेसच्या वतीनं सांगण्यात आलेलं आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे गेल्या 3 ते 4 महिन्यांमध्ये शिवसेनेकडनं कुठल्याही पद्धतीचा संवाद साधला गेला नाही, तर राष्ट्रवादीच्या प्रमुखांशी अर्थात शरद पवारांशी मनसेच्या बाबतीत चर्चा केल्यानंतर सुद्धा राष्ट्रवादीकडनं कुठलाही सकारात्मक प्रतिसाद हा आलेला नाही. मुस्लिम बहुल भागामध्ये काँग्रेसचं असणारं वर्चस्व, उत्तर भारतीयांची वोट बँक या दोन्ही मुद्द्याला धरून जर आपल्याला पुढे जायचं असेल तर एकटं लढणं यातच सगळं महत्त्वाचं यश असल्याचं काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांनी आता हायकमांडला कळवलं.
बरोबर.
त्यामुळं शिवसेनेकडनं जी शिष्टाई साधण्याचा प्रयत्न केला जात होता त्याला कुठेही यश मिळताना दिसत नाहीये.
धन्यवाद सुष्मिता या सगळ्या माहितीबद्दल.